सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
देशात मुलींची पहिली शाळा सुरू करून स्त्री शिक्षणाचा भारतात पाया रचणारे महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. त्यांनी पुण्यातील भिडेवाड्यात मुलींसाठी शाळा सुरू करून स्त्रियांना शिक्षणाचे द्वारे खुले करून दिली. महात्मा फुलेंनी समाज सुधारणेसाठी महत्त्वाचं कार्य केलं. महात्मा ज्योतिबा फुले जयंतीनिमित्त महात्मा फुले विद्यालय येथे डी के शिगोकार, संजय कलोर यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. शेगावमध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त शहरात विविध संघटना, पक्ष, संस्था, महाविद्यालयाच्या वतीने महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. महात्मा फुले विद्यालय शेगाव यांनी जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये सर्व वर्गातील शालेय विद्यार्थी व कर्मचारी वर्ग हजर होते. विद्यार्थी यांच्या हातात मतदान जनजागृती करणारे फलक होते. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी संजय सुरवाडे.